अरे लोक आहेत अरे आहेत अरे एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक एक नंबरचे सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या डॉक्टर साहेब एका बाजूला शिवसेना आंदोलन करते तर दुसऱ्या बाजूला अजित पवारांची प्रतिक्रिया की खेळाकडे खेळाच्या दृष्टीने पहावे कोणताही भाऊनिक मुद्दा किंवा राजकारण करू नये मूर्ख राजकारण आपण ही सामना पाहणार हा असं ते म्हणून हो तो पाकिस्तानीच आहे अर्धा पाकड्या आहे तो अजित पवार जर असं बोलत असेल तर त्याच्या अंगातलं रक्त पाकड्यांचं रक्त आहे कळलं जर ही भाषा असेल अजित महाराष्ट्राच्या एका मंत्र्याची तर ही भाषा राष्ट्रभक्त नागरिकाची नाही आहे कळलं अजित पवार ते सव्वीस लोक मेले त्या तुमच्या घरातला कोणी असताना तुम्ही बोलला नसता त्या सव्वीस मृतांमध्ये जर तुमच्या घरातल्या जर कोणी असलं कि तुमचा एखादा ठेकेदार जरी असताना त्याच्यातला तरी तुम्ही हे बोलला नसता पण शिंदे शिवसेनेचे खासदार की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अरे लोक आहेत अरे त्या लोक आहेत अरे एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक एक नंबरचे आय रिपीट कापायचा नाही मूर्ख शतमूर्ख राष्ट्रद्रोही पैशासाठी हपापलेले यांचा जुगार लागला असेल त्या भारत पाकिस्तान कसली नैतिकता त्या गोष्टी आम्हाला सांगता येत बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावणं बंद करा बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेणं बंद करा शिंदेचा पक्ष नसून ती त्या अमित शहाची सिस्टर कन्सर्न आहे छोटी कंपनी आहे शिंदेचा पक्ष अमित शहाची छोटी कंपनी आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका